नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025ची तयारी करत असाल तर मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण मानसशास्त्र या विषयावर आधारित प्रश्नांचा सराव मागील एक महिन्यापासून आपण करत आहोत. या चॅनलवरती आपल्याला जवळपास 50 लेक्चरर तुम्हाला मानसशास्त्र सोबतच TET परीक्षेसाठी जो काही महत्त्वाचे विषय आहे त्यावरतीच आपल्याला या ठिकाणी व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. सविस्तर विश्लेषणासह आपल्या प्रत्येक सेशनमध्ये जेवढे काही डाऊट आहे ते सर्व डाऊट आपण क्लिअर केलेले आहेत. आणि मित्रांनो, पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करत असाल तर त्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो, आपली TETची एक्झाम 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. तर आपण या ठिकाणी 22 नोव्हेंबरपर्यंत दररोज फ्री क्लास या ठिकाणी अपलोड करणार आहोत. मागील एक महिन्यापासून डेली बेसिसवरती आपण फ्री क्लास अपलोड करत आहोत आणि सखोल स्पष्टीकरणासह आपले जेवढे काही डाऊट आहे ते सर्व त्या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत. आणि मित्रांनो, आता शेवटच्या दिवशी म्हणजे शेवटच्या काही दिवसांमध्ये जर आपल्याला मानसशास्त्र या विषयाचा परिपूर्ण अभ्यास करायचा असेल त्याची सुपरफास्ट स्टडी म्हणून आपण एक ईबुक क्रिएट केलेला आहे. तुमची इच्छा असेल तर घेऊ शकता, अन्यथा घेतलं नाही तर काही हरकत नाही मित्रांनो. ठीक आहे, त्याच्याबद्दल आपण सेशनच्या शेवटी पाहणार आहोतच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण बघायचं आहे आणि महत्त्वाचं या ठिकाणी प्रश्नच आपल्याला या सेशनमध्ये पाहायला मिळणार आहेत. पहिला प्रश्न आजच्या या सेशनचा 11 नंबरचा बघा काय दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला म्हटलेलं आहे की संतुलनाच्या संकल्पनेमध्ये P-O-X म्हणजे काय? IMP प्रश्न आहे मित्रांनो, यावरती प्रश्न परीक्षेला आलं तर आपल्याला उत्तर देता आली पाहिजे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय बी असणार आहे, पर्सन म्हणजेच व्यक्ती. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की P-O-X म्हणजे काय, फक्त पर्सनच होतो का? तर त्याबद्दल आपण सविस्तर स्पष्टीकरणामध्ये विश्लेषण पाहणार आहोत. ओके, आता बघा, हा जो सिद्धांत आहे P-O-X हा जो सिद्धांत आहे हा सिद्धांत हायडर यांनी मांडलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी Pचा वर्णन पर्सन म्हणजेच व्यक्तीमध्ये केलेला आहे, O म्हणजे अदर पर्सन म्हणजेच दुसरी व्यक्ती आणि X म्हणजे मित्रांनो ऑब्जेक्ट किंवा आयडियाज म्हणजेच आपण याला वस्तू किंवा कल्पना दर्शवणे असं म्हणायचं आहे. ओके, लक्षात ठेवा, यांचा जो फुल फॉर्म आहे कशाला काय म्हणतात हे पण लक्षात ठेवायचं आहे, सिद्धांत कोणी मांडला हे पण लक्षात ठेवायचं आहे. या सिद्धांतानुसार या तिन्ही घटकांमधील संबंध संतुलित म्हणजे बॅलन्स असावेत तर मानसिक धैर्य टिकते. म्हणजे काय, तर या तिन्ही घटकांचं जर संतुलित किंवा बॅलन्स असले तरच मानसिक धैर्य टिकते. जर या घटकांमध्ये विसंगती निर्माण झाली तर व्यक्तीला मानसिक असंतुलन म्हणजे इनबॅलन्स जाणवते, असा P-O-X या सिद्धांतामध्ये हायडर यांनी मांडलेलं आहे. बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी इम्पॉर्टंट जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच घेत आहोत. ओके, प्रश्न क्रमांक 12वा प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणती व्यवस्था घटकांच्या विरोधात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं आपल्याला उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, ज्ञानापासून अंधारापर्यंत. बघा, प्रश्न असा केलेला आहे की कोणता घटक विरोधात आहे म्हणजे चुकीचा घटक आपल्याला निवडायचं होतं.
तर या ठिकाणी पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर आपण स्पष्टीकरणामध्ये जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. या ठिकाणी बघा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की शिक्षणातील मूलभूत तत्वांनुसार शिकवणे नेहमी ज्ञात ते अज्ञाताकडे म्हणजेच सोप्या ते कठीण आणि ठोस ते गोषवारा या क्रमाने असायला पाहिजे. म्हणजे काय, जे शिक्षणाचं मूलभूत तत्व आहे शिकवण्याचं, तर ते नेहमी मित्रांनो ज्ञाताकडून अज्ञाताकडे आणि सोप्याकडून कठीणाकडे असायला पाहिजे, या क्रमाने असायला पाहिजे. ओके, आता कारण काय आहे, तर ज्ञातापासून अंधारापर्यंत म्हणजे ज्ञानापासून अंधारापर्यंत ही जी दिशा आहे ही विद्यार्थ्यांच्या समज प्रक्रियेला अडथळा आणते, म्हणून शिकवण ही जी आहे अवघड बनते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचं या ठिकाणी पॉईंट आहे. याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13वा बघा काय दिलेला आहे, सहज भावाचे शैक्षणिक महत्त्व लक्षात आहे. म्हणजे काय, सहज भावाचे शैक्षणिक महत्त्व लक्षात आहे म्हणजेच मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी वरील सर्व असणार आहे. याच्यामध्ये प्रेरणा, आवड निर्माण करणे, सर्जनशील वाढवणे हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की सहज भाव म्हणजेच नैसर्गिक प्रवृत्ती शिक्षणात याचे महत्त्व असे आहे की विद्यार्थ्याच्या नैसर्गिक प्रवृत्तींना ओळखून त्यांचा उपयोग प्रेरणा देण्यासाठी, शिकण्यात आवड निर्माण करण्यासाठी आणि सर्जनशीलता वाढवण्यासाठी केला जातो. त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर वरीलपैकी सर्व हे योग्य असणार आहे. ओके, लक्षात ठेवा. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, आंतरिक प्रेरणा डॅश डॅश आहे. आंतरिक प्रेरणा काय आहे, तर मित्रांनो आंतरिक प्रेरणा ही सकारात्मक असायला पाहिजे, पॉझिटिव्ह असायला पाहिजे. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा या ठिकाणी आंतरिक प्रेरणा म्हणजे इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे स्वतःच्या आनंदासाठी किंवा समाधानासाठी केलेली कृती, यालाच आपण आंतरिक प्रेरणा असे म्हणतो, इंट्रिन्सिक मोटिवेशन असतो. यामध्ये बाह्य बक्षीस नसते, म्हणजे बाह्य घटक यामध्ये प्रेरित नसते. व्यक्ती स्वतःहून काम करते कारण त्याला त्या कार्यात रस असतो, म्हणूनच ती सकारात्मक प्रेरणा आहे, पॉझिटिव्ह मोटिवेशन आहे अशी आपण या ठिकाणी मानलं जातो. ओके, असे मानली जाते. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा प्रश्न काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 15वा. प्रश्न असा आहे, संतुलनाच्या संकल्पनेमध्ये P-O-X ते O म्हणजे काय, म्हणजे या संकल्पनेमध्ये जो O आहे याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. काय असणार आहे मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी अदर पर्सन हे आपल्याला या ठिकाणी करेक्ट प्रश्नाचं उत्तर पाहायला मिळतो. ओके, लक्षात ठेवा. आता यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं आहे. P-O-X या सिद्धांतामध्ये काय दिलेलं आहे तर बघा हायदर बॅलन्स थेरी ह्या थेरीमध्ये P-O-X हा फ्रिट्झ हायडर या मानसशास्त्रज्ञांनी मांडलेला आहे. म्हणजे हा जो सिद्धांत आहे फ्रिट्झ हायडर या मानसशास्त्रज्ञांनी मांडलेला आहे, यालाच आपण हायडर बॅलन्स थेरी असं म्हणतो. ठीक आहे, हा सिद्धांत सामाजिक संतुलन म्हणजे सोशल बॅलन्स यावरती आहे मित्रांनो. ओके, सोशल बॅलन्स यावरती हा सिद्धांत आहे. आता याच्यामध्ये डिटेल आपल्याला काय बघायचं आहे बघा, तर P-O-X याचा अर्थ काय आहे ते आपल्याला बघायचं आहे डिटेलमध्ये. आता याच्यामध्ये P म्हणजेच काय, तर पर्सन, यालाच आपण व्यक्ती म्हणतो, म्हणजेच स्वतः व्यक्ती. त्याच्यानंतर सेकंड नंबरला आहे O, यालाच आपण अदर व्यक्ती म्हणतो, म्हणजेच इतर व्यक्ती.
यालाच आपण दुसरी व्यक्ती यांच्याशी संबंध आहे असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर तिसरा घटक होता ऑब्जेक्ट म्हणजेच यक्स, यक्स म्हणजेच ऑब्जेक्ट, वस्तू, कल्पना किंवा विषय म्हणजेच एखादी गोष्ट किंवा संकल्पना ज्याच्याबद्दल मत असते. हे या ठिकाणी आपण P-O-X याचा पूर्ण अर्थ बघितलेला आहे. महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. आता मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे वळण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने फ्रीमध्ये क्लासेस बघायचे असतील, कुठलाही चार्जेस द्यायची आपल्याला या ठिकाणी आवश्यकता नाही. आणि मित्रांनो सखोल विश्लेषणासह आपल्याला या ठिकाणी जर दररोज शिकायचे असेल, दुपारी 3 वाजता दररोज आपण या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत असतो. तर यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजेच मित्रांनो जेव्हा आपण दुपारी 3 वाजता व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण दररोज आपण या चॅनलवरती फ्री लेक्चर अपलोड करत आहोत. मित्रांनो आपल्याला टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच आपल्या क्लासेसची लिंक त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे. आता वळूया आपण आपल्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 16 बघा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, पुरेसे शिक्षण अनुभवाची कसोटी डॅश डॅश आहे. काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय डी वरील सर्व असणार आहे. ओके. आता पुरेसे शिक्षण हे अनुभवाची कसोटी डॅश डॅश आहे म्हणजे शिक्षण अनुभव घेत शिक्षण उद्दिष्टांशी संबंधित आहे का? शिकण्याचा अनुभव विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण आणि समाधानकारक वाटतो का? शिकण्याचे अनुभव विद्यार्थ्यांच्या परिपक्वता पातळीनुसार आहे का? हे पुरेसे शिक्षण अनुभवाची कसोटी आहे या ठिकाणी आपण म्हणू शकतो मित्रांनो. ठीक आहे. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा, इम्पॉर्टंट पॉईंट आहे. पुरेसे शिक्षण अनुभवाची कसोटी म्हणजे दिलेल्या शिकण्याचा अनुभव विद्यार्थ्यांसाठी उपयोगी, अर्थपूर्ण आणि योग्य आहे का हे पाहणं, हे तीन गोष्टीवर ठरते. तर कोणत्या तीन गोष्टी आहेत ते आपण या ठिकाणी सविस्तर बघूया. उद्दिष्टांशी संबंध आहे का, म्हणजेच शिकवलेलं विषयाशी आणि उद्दिष्टांशी जुळतं का, हेच यालाच आपण म्हणू शकतो पुरेसं शिक्षण अनुभवाची कसोटी. आता दुसरी गोष्ट तर कोणती आहे आणि तिसरी कोणती आहे ती आपण या ठिकाणी बघूया. तर दुसरा पॉईंट आहे विद्यार्थ्यांना समजतं आणि आवडतं का ते, म्हणजे शिकताना आनंद आणि समाधान मिळतं का. तर तिसरा जो पॉईंट आहे विद्यार्थ्यांना वय आणि परिपक्वतेनुसार आहे का, लहान मोठ्या मुलांच्या जात समजुतीनुसार पद्धत योग्य आहे का. ह्या तिन्ही अटी पूर्ण झाल्या की तोच पुरेसा शिक्षण अनुभव मानला जातो. हे या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट पाहायला मिळालेले आहे. यावरती प्रश्न परीक्षेला विचारलं तर करेक्ट उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, बौद्धिक गुणांक यालाच IQ म्हणतो, मधील गहन मानसिक मंदतेची संख्या आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, 20च्या खाली. ओके. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते क्लिअर करूया. बघा, गहन 20 पेक्षा खाली म्हणजे 20% पेक्षा खाली हे मुलं पूर्णपणे इतरांवर अवलंबून असतात, स्वतः काही करू शकत नाहीत, बोलणं, चालणं किंवा दैनंदिन कामही करू शकत नाही, ज्यांचा IQ 20% पेक्षा खाली असतो ते. आता बघा काही महत्त्वाचे पॉईंट पुन्हा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. IQ म्हणजे एखादी व्यक्ती किती चांगली समजते, शिकते आणि विचार करते याचं मोजमाप करणारा अंक साधारणतः 80 ते 100 धरला जातो मित्रांनो. ओके, पण काही लोकांची बौद्धिक क्षमता कमी असते, म्हणजेच त्यांना शिकायला, समजायला आणि साध्या गोष्टी लक्षात ठेवायला कठीण जातं. अशा व्यक्तींना मानसिकदृष्ट्या मंद असे म्हणतात. ओके, यावरती प्रश्न हमखास परीक्षेला येतो. डिसेबिलिटीवरती प्रश्न 100% परीक्षेला येत असतो मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 18वा बघा. स्वमग्नता असलेली मुलं सुमारे टक्के मानसिकदृष्ट्या मंद असतात. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, 70%. ओके, किती टक्के तर 70%. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा, स्वमग्नता असलेली मुलांपैकी म्हणजे असलेल्या मुलांपैकी सुमारे 70% ते 75% मानसिकदृष्ट्या मंद असतात, म्हणजेच त्यांची बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा कमी असते. ओके, यांची बुद्धी सरासरीपेक्षा कमी असते. तथापि काही मुलांमध्ये उलट उच्च कार्यक्षमता, स्वमग्नता म्हणजे हाय फंक्शनिंग ऑटिझम किंवा काय ॲस्पर्गर सिंड्रोम असते. ठीक आहे, यात म्हणजे ज्यात बुद्धिमत्ता सामान्य किंवा जास्तही असते मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला या ठिकाणी. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा बघा. खालीलपैकी विधान वाचा आणि बौद्धिक वयाच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहे ते सांगा. आता विधान वाचायचं आहे आणि बौद्धिक वयाच्या संदर्भात कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. IMP प्रश्न आहे, असेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आता या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी पाहायला मिळतो, अ आणि ब हे दोन्ही. ओके, आता अ मध्ये दिलेलं आहे बौद्धिक वयाची संकल्पना अल्फ्रेड बिनेट यांनी सांगितलेली आहे. हे करेक्ट आन्सर आहे, करेक्ट विधान आहे मित्रांनो. ते वयाच्या संदर्भात व्यक्त केलेले होते, बुद्धिमत्तेच्या कारकिर्दीला ते निर्देशित करते, हे पण विधान करेक्ट आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर अ आणि ब हे दोन्ही आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, बौद्धिक वय म्हणजे इंटेलेक्च्युअल वय किंवा मेंटल एज ही संकल्पना प्रसिद्ध फ्रेंच मानसशास्त्रज्ञ अल्फ्रेड बिनेट यांनी मांडलेली आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर त्यांनी 1905 साली बिनेट सायमन बुद्धिमत्ता चाचणी ही विकसित केली. म्हणजे ही जी बिनेट सायमन इंटेलिजन्स टेस्ट आहे ही यांनी विकसित केलेली आहे 1905 मध्ये, बिने आणि सायमन बुद्धिमत्ता चाचणी. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 20वा प्रश्न बघा काय दिलेला आहे की विशिष्ट समूहाच्या व्यक्तीबद्दल सदस्यत्वावर आधारित दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये फरक करणे म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय बी पाहायला मिळतो, भेदभाव. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, भेदभाव म्हणजेच काय? तर भेदभाव म्हणजे डिस्क्रिमिनेशन. आता या ठिकाणी एखाद्या व्यक्तीशी तिच्या समूहातील सदस्यत्वावर आधारित जसे की जाती, धर्म, लिंग, वंश, भाषा, आर्थिक स्थिती इत्यादी वेगळे वागणे किंवा असमान वागणूक देणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा बघायचा आपल्याला, काय दिलेला आहे बघा. एरिक्सनच्या सिद्धांतात व्यक्ती प्रौढावस्थेत साधारणपणे विकसित करण्यावर आणि मग प्रौढत्व दरम्यानवर लक्ष केंद्रित करतात. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, ओळख जवळकी. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, एरिक एरिक्सन हे एक जर्मन अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आणि मनोविश्लेषक होते. त्यांनी मनोसामाजिक विकास सिद्धांत मांडला. कोणी मांडला मनोसामाजिक विकास सिद्धांत? एरिक एरिक्सन यांनी म्हटला.
यालाच आपण सायकोसोशियल डेव्हलपमेंट थेरी असं म्हणतो आपण, जो मानवी व्यक्तिमत्वाच्या विकासातील एक अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत मानला जातो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. बघा पुढे आणखी आपल्याला काय दिलेलं आहे की एरिक एरिक्सन यांच्या मनोसामाजिक विकास सिद्धांतानुसार प्रौढांगावस्थेत ओळख विरुद्ध गोंधळ म्हणजे आयडेंटिटी वर्सेस रोल कन्फ्युजन आणि प्रौढत्व जवळकी विरुद्ध एकाकीपणा हा संघर्ष घडतो मित्रांनो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 22वा बघा. सामान्यतः प्रौढांगावस्था यामध्ये विभागलेली असते. कशामध्ये विभागलेली असते? तर 3 टप्प्यामध्ये विभागलेली असते. किती टप्प्यामध्ये? 3 टप्प्यामध्ये विभागलेली असते प्रौढांगावस्था. तर कोणकोणते टप्पे आहेत ते आपण या ठिकाणी बघूया स्पष्टीकरणाच्या माध्यमातून. बघा, प्रारंभिक प्रौढांग अवस्था म्हणजे याला अर्ली ॲडोलन्स म्हणतो आपण. साधारणतः वय 12 ते 14 वर्षापर्यंतचा हा टप्पा आहे. या टप्प्यात शरीरात जलद शारीरिक बदल जसे की उंची, वजन, लैंगिक विकास सुरू होतात. ओके, आता दुसरा टप्पा कोणता आहे बघा आणि तिसरा टप्पा. या ठिकाणी मध्य प्रौढांगावस्था म्हणजे मिडल ॲडोलन्समध्ये साधारणतः वय 15 ते 17 वयोगटातील हा टप्पा मानला जातो. या काळात भावनिक अस्थिरता, स्वावलंबनाची इच्छा आणि मित्रगटांचा प्रभाव वाढतो. कशामध्ये? मिडल ॲडोलन्स या वयांमध्ये. त्याच्यानंतर तिसरा टप्पा आहे उशिरा प्रौढांगावस्था म्हणजे लेट ॲडोलन्स. वय साधारणतः असते मित्रांनो 18 ते 21 वर्ष. तर या टप्प्यामध्ये व्यक्तिमत्व स्थिर होऊ लागते, करिअर, मूल्ये, ओळख निश्चित होतात. म्हणजे करिअर, त्याच्यानंतर मूल्य व ओळख हे काय होतात? निश्चित होतात. असे 3 टप्पे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, त्याच्यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न 23 नंबरचा बघा. प्रौढावस्थेतील मुलांना याचा अनुभव येऊ शकतो. कशाचा अनुभव येऊ शकतो या? तर बघा, स्वतःच्या वास्तविकरणाची भावना हे अनुभव येऊ शकते प्रौढांग अवस्थेतील मुलांना. आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे. या वयात मुलं स्वतःची ओळख, अस्तित्व शोधू लागतात, त्यामुळे स्वतःच्या वास्तविकरणाची म्हणजे सेल्फ रिअलायझेशनची भावना तीव्र होते. ओके, आता पुढे बघा प्रश्न क्रमांक 24वा बघायचा आपल्याला काय दिलेला आहे. जन्मपूर्व विकासाच्या टप्प्याचा अचूक क्रम निवडा. म्हणजे जन्मपूर्व विकासाचा जो टप्पा आहे तो टप्पा आपल्याला विचारलेला आहे. IMP प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, फलितांड, भ्रूण आणि गर्भ. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर स्पष्टीकरणामध्ये आपल्याला जन्मपूर्व विकासाचे 3 टप्पे सांगितलेले आहेत. तर कोणते आहे? फलितांड टप्पा, याला झायगोट स्टेज म्हणतो आपण. दुसरा टप्पा भ्रूण टप्पा, याला एम्ब्रियोनिक स्टेज म्हणतो आणि तिसरा टप्पा गर्भ टप्पा, याला फिटल स्टेज म्हणतो. हा जो क्रम आहे हा विकासाच्या नैसर्गिक प्रक्रियेप्रमाणे आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा बघा. बालकाच्या व्यक्तिमत्वाच्या विकासात सर्वाधिक प्रभाव कोणाचा असतो? बालकाचा जो व्यक्तिमत्व विकासाचा सर्वाधिक प्रभाव आहे ते कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, कुटुंबाचा. ओके, तर स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे. बालकाच्या आयुष्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा प्रभाव हा कुटुंबाचा असतो. मुलं बोलणे, वागणे, सवयी, मूल्ये आणि भावनिक प्रक्रिया हे सर्वप्रथम घरीच शिकते. कुटुंबातील वातावरण, पालकांचे वर्तन आणि संस्कार यावरून व्यक्तिमत्वाची पायाभरणी होत असते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26वा बघा. मानवी शिकण्याची प्रक्रिया सर्वात प्रभावी कधी ठरते? म्हणजे मानवी शिकण्याची जी प्रक्रिया आहे ती सर्वात प्रभावी कधी ठरते? तर जेव्हा विद्यार्थ्याला प्रत्यक्ष अनुभव मिळतो तेव्हा मानवी शिकण्याची जी प्रक्रिया आहे सर्वात प्रभावी ठरत असते. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा. शिकणे सर्वात चांगले तेव्हा होते जेव्हा विद्यार्थी स्वतः अनुभव घेऊन शिकते, प्रत्यक्ष कृतीतून मिळणारा अनुभव मेंदूत दीर्घकाळ टिकतो. बघा किती महत्त्वाचा पॉईंट आहे. प्रत्यक्ष कृतीतून मिळणारा जो अनुभव आहे तो मेंदूमध्ये दीर्घकाळ टिकतो. म्हणून करून शिकणे म्हणजे लर्निंग बाय डुईंग हे तत्व सर्वात प्रभावी मानले जाते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. शेवटच्या दिवसात अशाच पद्धतीने सराव आपल्याला करायला पाहिजे. सुपरफास्ट स्टडी करणं हे महत्त्वाचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27 बघा. एखाद्या मुलाच्या कौशल्यात त्याच्या स्नायूच्या वाढलेल्या वापर यामुळे होतं, म्हणजे स्नायूचा वाढलेला वापर कशामुळे होते? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, परिपक्वता म्हणजेच मॅच्युरेशन. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण बघूया. बघा, मुलाच्या स्नायूच्या वाढीमुळे शरीरातील नैसर्गिक विकासामुळे त्याचा हालचाली यांचे नियंत्रण म्हणजे हालचालीचे नियंत्रण आणि कौशल्य वाढते. ही प्रक्रिया परिपक्वतेमुळे म्हणजे मॅच्युरेशनमुळे होते, शिकण्यामुळेही नव्हे, म्हणजे शिकण्यामुळे होत नाही मित्रांनो. जे आहे मुलांच्या स्नायूच्या वाढीमुळे आणि शरीरातील नैसर्गिक विकासामुळे त्याच्या हालचालीचे नियंत्रण आणि कौशल्य वाढते. ही प्रक्रिया फक्त परिपक्वतेमुळे होते. तर मित्रांनो शिकण्यामुळे ही प्रक्रिया होत नसते. म्हणजेच परिपक्वता शरीरातील नैसर्गिक जैविक वाढ ज्यामुळे मुलं नवीन कौशल्य आत्मसात करण्यास सक्षम होते, जसे की चालणे, धावणे, लिहिणे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28वा बघा. 120 ते 130 श्रेणीमध्ये IQ बुद्धिमत्तेची डॅश डॅश पातळी दर्शवते. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, उत्कृष्ट. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, IQ म्हणजे बौद्धिक गुणांक, व्यक्तीची बौद्धिक क्षमता किती आहे हे दाखवणारा मापक आहे. जर एखाद्या व्यक्तीचा IQ 120-130 दरम्यान असेल तर तो व्यक्ती सामान्य लोकांपेक्षाही जास्त बुद्धिमान असतो. अशा व्यक्तींची विचारशक्ती, तर्कशक्ती, समस्या सोडवण्याची क्षमता आणि शिकण्याची गती खूप चांगली असते. ते शिक्षणात आणि बौद्धिक कामांमध्ये नेहमी उत्कृष्ट कामगिरी करत असतात. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर 29 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. IQ असा मोजला जातो, म्हणजे IQचा सूत्र विचारलेला आहे आपल्याला. काय आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, MA upon CA into 100. म्हणजे या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करायचं आहे. बघा, आपल्या प्रश्नाचं उत्तर बौद्धिक गुणांक IQचा या ठिकाणी दिलेलं होतं MA भागिले CA गुणिले 100. तर MA म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. मेंटल एज यालाच बौद्धिक किंवा मानसिक वय म्हणतो. त्याच्यानंतर CA म्हणजे या ठिकाणी आपण वास्तविक वय म्हणतो. IQ बरोबर MA upon CA into 100 हे स्टर्नचे पारंपरिक सूत्रीकरण आहे मित्रांनो. कोणी हा सूत्र तयार केलेला आहे? स्टर्न यांनी केलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने 19 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तरं तुम्हाला देता आली ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो मी तुम्हाला सेशनच्या सुरुवातीला सांगितलं होतं की 2 दिवसांच्या आत आपण 700+ प्रश्नांचा सराव कशा पद्धतीने करू शकतो. सुपरफास्ट रिव्हिजनाची आता खूप गरज आहे. मानसशास्त्र हा विषय आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 साठी अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्याच उद्देशाने आपण या ठिकाणी एक ई बुक क्रिएट केलेला आहे. या ई बुकमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे, त्याची फीज किती आहे त्याच्याबद्दल मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो.
आणि याच्यामध्ये आपल्याला मानसशास्त्र या विषयाची जर तुम्ही तयारी करत असाल तर आपल्याला यामध्ये मानसशास्त्र हा विषय पेपर 1 आणि पेपर 2 यामध्ये 30 प्रश्न परीक्षेला येतात मित्रांनो. ठीक आहे, 30 प्रश्नांचं आपण सुपरफास्ट रिव्हिजन कशा पद्धतीने करू शकतो या ई-बुकमध्ये 700 प्लस प्रश्नांचा आपल्याला या ठिकाणी समावेश पाहायला मिळतो मित्रांनो. फक्त प्रश्न नाही तर 700 प्रश्नाचा सखोल स्पष्टीकरण सुद्धा आपण या ई-बुकमध्ये ॲड केलेलं आहे. ओके, एकूण 32 पूर्वसंच 700 प्लस प्रश्न आपल्याला या ई-बुकमध्ये मिळणार आहे. मागील प्रश्नांचा संपूर्ण अभ्यास म्हणजेच मागील 2013 ते 2021 मध्ये विचारलेले प्रश्न, त्या प्रश्नाचं सखोल विश्लेषण या ई-बुकमध्ये पाहायला मिळेल. सखोल स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी या ई-बुकमध्ये शिकू शकतो. पेपरला फक्त काही दिवस शिल्लक आहे, त्याच उद्देशाने आपण हा ई-बुक क्रिएट केलेला आहे. ज्यांची इच्छा आहे ते घेऊ शकतात. कमीत कमी वेळेत आपण 30 पैकी 30 गुणांची तयारी या ई-बुकच्या माध्यमातून करू शकतो. तर या ई-बुकची फीस फक्त 99 रुपये आपण ठेवलेली आहे. या 99 रुपयामध्ये आपल्याला 700 प्लस प्रश्नांचा सराव या ठिकाणी सखोल स्पष्टीकरणासह करता येणार आहे. ठीक आहे, आणि सर्व प्रश्न मागील परीक्षेला आलेले प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर फक्त 99 रुपये आपल्याला फोनपे किंवा गुगल पे याच्या माध्यमातून 7507386306 या नंबरवरती सेंड करायचा आहे आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी याच नंबरवरती स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. एका मिनिटाच्या आत PDF मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला सखोल अभ्यास ते पण 2 दिवसामध्ये स्पष्टीकरणासह सुपरफास्ट रिव्हिजन करायचं असेल आणि याच्यामध्ये इम्पॉर्टंट पॉईंटच आपण त्या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये ॲड केलेले आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी लगेच आपल्या या नंबरवरती फोनपे किंवा गुगल पेने 99 रुपये सेंड करायचं आहे. 7507386306 या नंबरवरती फक्त 99 रुपये आपल्याला सेंड करायचं आहे मित्रांनो. जवळपास 100 ते 150 कॉपीज आपली सेल झालेली आहे. ओके, जर तुम्हाला पण घ्यायची असेल तर नक्कीच या नंबरवरती 99 रुपये सेंड करा आणि एका मिनिटाच्या आत तुम्ही हा ई-बुक मिळू शकता. याचा स्क्रीनशॉट मला कशावरती याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. ठीक आहे, मग भेटूया समोरच्या सेशनमध्ये आणि दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. आपले क्लास पूर्ण फ्री असणार आहे मित्रांनो, याचा कुठलाही चार्ज आपल्याला द्यायची आवश्यकता नाही. फक्त हा ई-बुक जर तुम्हाला घ्यायचा असेल तरच तुम्हाला 99 रुपये या नंबरवरती गुगल पे किंवा फोनपेने सेंड करायचा आहे. ठीक आहे, भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न घेऊन. आणि 22 नोव्हेंबरपर्यंत मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या ह्या चॅनलवरती दररोज तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. तर दररोज.